नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, जेव्हा प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुलं टप्प्याटप्प्याने वाटपाला सुरुवात झाली तेव्हा कुण्या गावामध्ये दहा घरं आली, कुण्या गावामध्ये वीस घरं आली, कुण्या गावात चाळीस आली. म्हणजे ज्या गावची लोकसंख्या जितकी आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणे दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के घरं वाटपाला सुरुवात झाली. जेव्हा घरं वाटपाला सुरुवात झाली, पहिला एक टप्पा झाला राज्य शासनाचा, केंद्र सरकारचा, दुसरा एक टप्पा झाला. परंतु जेव्हा पहिला टप्पा सुरुवात झाला तेव्हा जेव्हा दहा वीस घरं एका गावाला आली तेव्हा इतर लोकांना वाटू लागले की माझं नाव यादीत कसं काय नाही. ग्रामपंचायतनं जेव्हा आवास प्लसची यादी ग्रामपंचायतला लावली तेव्हा वाटलं की माझं घर ह्या यादीमध्ये कसं काय नाही. कुणी गाठलं, कुणी गाठलेलं नव्हतं मित्रांनो, ते नाव तुम्हीच दिलेलं होतं. ज्यांनी ज्यांनी नावं दिलेली होती, ज्यांनी ऑफलाईन एक अर्ज होता तो घरकुल आवास योजनेचा, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचा जेव्हा फॉर्म भरायचा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा प्रत्येक लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरून ग्रामपंचायतीला सुपूर्द केलेले होते. आणि त्याच्यानंतर राज्य शासन व केंद्र सरकारनं टप्प्याटप्प्यानं घरकुल आवास योजनेचे, प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुलं वाटपाला सुरुवात केली. आणि ते वाटप सुरू झाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये दहा वीस टक्के दहा वीस टक्के पहिल्या यादी आल्या. टोटल आवास प्लसची यादी गावची लावली, त्याच्यामध्ये कुणाचे पाचशे नावं होते कुण्या गावचे, कुण्या अडीचशे होते, कुण्या गावचे दोनशे होते, कुण्या गावचे तीनशे होते, परंतु ती संख्या खूप कमी होती. तेव्हा काही लोकांना भरपूर माहीत नव्हते की हे फॉर्म भरून दिल्यामुळे नावं येतात, कारण तो पहिल्यांदा घडलेला प्रकार होता. काही लोकांनी फॉर्म भरून दिले आणि काही लोकांनी दिलेच नाहीत, आणि काही लोकांनी फॉर्म भरून देऊनही नावं आलेले नाहीत आवास प्लसमध्ये. मग त्यांच्या सर्वांसाठी, मग ज्यांची नावं आलेली होती त्यांना घरकुला टप्प्याटप्प्याने यायला चालू झाले. परंतु हे बाकीचे लोक विवेचनेत पडले की आम्हाला घरकुल कधी येणार, नवीन सर्वे कधी होणार, आणि नवीन सर्वे झाल्यानंतर आम्हाला घरकुल आवास प्लसमध्ये नाव कधी येणार व घरकुल कधी मिळणार. या गोष्टीसाठीच आज आपला हा व्हिडिओ आहे मित्रांनो, कारण खूप जणांनी अगोदर फॉर्म भरून न दिल्यामुळं घरकुल त्यांना मिळालेलं नव्हतं प्रधानमंत्री आवास योजनेचं. ती पद्धत ऑफलाईन होती, ते राहिलेलं राहिले, परंतु काही लोकांनी फॉर्म भरून देऊनही त्यांची नाव आलेली नव्हती आवास प्लसमध्ये. तरी त्यांच्यासाठी आता ही शेवटची संधी आहे आणि ह्या संधीचं सर्वांनी स सोनं करा, कारण ज्यांना घरकुल मिळालेलं नव्हतं आजपर्यंत त्या सर्वांसाठी घरकुल घेण्याची शेवटची संधी आहे आणि त्याची मुदत राहिली आहे फक्त एकतीस तारखेपर्यंत. तीस का एकतीस तारीख आहे, तीस तारखेपर्यंत. त्यामुळं भरपूर लोकांनी सर्वे करून घेत आहेत. आता तुम्ही ही संधी हुकवू नका. ही जर संधी हुकवलात तर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मिळणार नाही, कारण राज्य शासन स्वतः तुमच्या घरी येऊन जर सर्वे करत असेल आणि जर तुम्ही सर्वे करून घेत नसाल तर ते सहसा चूक तुमची आहे.
आता ज्या लोकांना आजपर्यंत घरकुल मिळालेलं नाही व ज्यांनी घरकुल प्रतीक्षा यादीमध्ये नाव आलेलं नाही सर्वे होऊन सुद्धा, त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. लक्ष देऊन ऐका, व्हिडिओ पूर्ण बघा. कारण तुम्ही आता तुमच्या गावच्या ग्रामसेवककडे जावा, तीस तारखेपर्यंत मुदत आहे. त्याला बाबा म्हणा की माझ्या मला घर नाही बाबा, मला घरकुल पाहिजे, माझ्या घरकुलाचा सर्वे कर. ही बातमी अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतक महाराष्ट्रातल्याच नव्हे इतर सगळीकडे चालू आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा सर्व सर्वे तीस तारखेपर्यंत आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, ज्यांना घरकुल आजपर्यंत मिळालेच नाही, तो ओपनवाला असो, एस सीवाला असो, ओ बी सीवाला असो, कोणी का असो, ग्राम तुमच्या गावच्या ग्रामसेवककडे जावा, त्याला बोला की मला घरकुल आवास योजनेचा सर्वे करायचा आहे आणि तो माझा सर्वे करा. आणि ही संधी तुम्हाला तीस तारखेपर्यंत आहे. ह्या संधीचं सोनं करा. तुमचं घर जर पडकं असेल, जुनं असेल किंवा पत्र्याचं शेड असेल तर ते स्वतः ग्रामसेवक येऊन तुमच्या पत्र्याचा शेडचा पत फोटो असो किंवा जुन्या घराचा फोटो असो, तुमच्या घराच्या समोर उभारून पूर्ण सर्वे पूर्ण करून जाणार आहेत. हा अधिकार प्रत्येकाला आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आहे. तुम्ही फक्त एक काम करा, तुमच्या ग्रामसेवक असो, सरपंच असो यांची भेट घ्या आणि बाबा मला घरकुल पाहिजे आणि माझ्या घरकुलाचा मला सर्वे करायचा आहे आणि तुम्ही माझ्या घरी येऊन सर्वे करा. कारण असं होऊ लागलं आहे काही काही ठिकाणी सर्वे चालू आहे परंतु सर्वे होत नाही आहे. त्यामुळं तुम्ही जागरूक व्हा, घरकुल तुम्हाला हवा आहे. जरी ग्रामपंचायतनं स्वतःहून जर सर्वे नाही केला, ग्रामसेवकनं नाही केला, तरी तुम्ही स्वतः मागणी करा. तुम्ही जा त्यांच्याकडे तीस तारखेच्या आत, त्यांना बोला की मला घरकुल पाहिजे, माझ्या घरकुलाचा सर्वे करा. त्या ग्रामसेवकला तुम्ही घरी घेऊन या, तो जो डॉक्युमेंट मागतो त्या डॉक्युमेंटची पूर्तता करा. आणि त्यासाठी महत्त्वाचं म्हणतर तुमच्याकडे जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. ते जॉब कार्ड काढून घ्या आणि तात्काळ ग्रामसेवकची भेट घेऊन तुमच्या घरकुलाचा सर्वे करा, कारण ही संधी पुन्हा येणार नाही. ह्या संधीचं सोनं करा, कारण आता जे प्रतीक्षा यादीमध्ये जे लोक राहिलेत घरकुलच्या, त्यांची प्रतीक्षा यादी संपल्यानंतर जे प्रतीक्षा यादीतले जे लोक राहिले त्यांना घरकुल वाटप झाल्यानंतर, कारण ह्या लोकांचा परत घरकुल वा वाटप होणार आहे. त्यामुळे ह्याच्यात तुम्ही असणं गरजेचं आहे. ज्यांना घरकुल नाही, ज्याला घरकुलाचा लाभ मिळाला नाही, त्यांनी तात्काळ ग्रामसेवकची भेट घ्या, तुमच्या गावच्या घरकुलाचा सर्वे करून घ्या आणि सर्वे करून भविष्यात येणाऱ्या घरकुलाचा लाभ घ्या. परत ही संधी येणार नाही. खूप जण परत म्हणतात माझा सर्वेच झालेला नाही, मी बाहेरगावी होतो, मी गावात नव्हतो. हे कारणं आपली वैयक्तिक झाली.
या अगोदरही असंच घडलं होतं, परत आता हे करू नका. तुम्ही जरी बाहेरगावी असाल तर गावकडे येऊन तुमचा सर्वे करा, कामाला एक वेळेस सुट्टी घ्या, परंतु सर्वे करून परत तुम्ही तुमच्या कामावर रुजवा. पण सर्वे महत्त्वाचा आहे, हा सर्वे परत होणार नाही आहे, कारण राज्य शासन टप्प्याटप्प्यानं घरकुलाचा वाटप करत आहे. आता सध्या जरी तुम्ही सर्वे केला तर हे घर मिळायला तुम्हाला दोन तीन वर्ष लागणार आहेत, त्यामुळं आता सर्वे करून घ्या, परत दोन तीन वर्षानं सर्वे चालू होऊ शकतात. त्यामुळे ह्या संधीचं सोनं करा, ग्रामसेवकची भेट घेऊन तुमच्या घर घराचा सर्वे करा की बाबा मला घरकुला हवा आहे आणि माझ्या घराचा सर्वे करा आणि मला घरकुलाचा लाभ द्या. मित्रांनो, खूप जणांच्या आता सध्या जरी पाहिलं तर ज्या याद्या आलेल्या आहेत, आता वाटप जे होते घरकुलाचं, ज्यामध्ये खूप जण राहिलेले आहेत, त्यांना खरंच घरकुलाची गरज आहे. आणि राज्य शासनाने ही जी मोहीम चालू केली आहे ती एक चांगलीच मोहीम आहे म्हणायला हरकत नाही, कारण आता ह्याच्यामध्ये जे राहिलेले लोक आहेत त्यांना घरकुल मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना अजूनही माहीत नाही घरकुलाचा सर्वे चालू आहे त्यांनाही माहिती होईल व ते लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.